शहाड ते कसाराचा रेल्वे प्रवास मी करणार आहे आणि सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. खूप थंडी आहे, थोडंसं सकाळ होतच आहे आणि हा स्टेशन पूर्ण खाली.
पाँच मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी बांची कसारा लोकल आहे. प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल पाँच बजकर बावन मिनट की कसारा जाने वाली धीमी लोकल है. प्लेटफॉर्म क्रमांक एक आहे.
मुंबई ठाण्याच्या अपोजिट साईडला जाणार म्हणजे थोडी गर्दी कमीच असणार आहे ट्रेनमध्ये.
प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल पाँच बजकर बावन मिनट की कसारा जाने
आसनगाव कसारा साईडला एवढी गर्दी नसते, पूर्ण ट्रेन खाली. आणि हा आमचा शहाडचा सुंदर असा ब्रिज तुम्ही पाहू शकता आणि ही उल्हास नदी समोर तुम्ही जी पाहताय खूप सुंदर अशी. हा ब्रिज आल्यामुळे थोडासा सीन त्यांचा खराब झालेला आहे. मस्त वातावरण होता, पूर्ण ट्रेन खाली भेटली मला. जेव्हा टिटवाळा आला तेव्हा थोडी थोडी गर्दी वाढायला लागली.
सकाळचं वातावरण तर एकदम मस्तच झालं होतं. तुम्ही पुढे पाहाल तर एकदम हिरवळ हिरवळ लागते. आसनगाव सोडल्यानंतर पूर्ण हिरवळच सुरू झाली होती.
धीमी लोकल है. Local arrived on platform number पाँच एक की लोकल छह बजकर चौवालीस मिनट की कसारा जाने वाली बारह डिब्बों की धीमी.
शहाड ते कसारा दरम्यान लागणारे स्टेशन्स काहीसे असे असतात: शहाड, अंबिवली, टिटवाळा, खडवली, वासिंद, आसनगाव, आटगाव, थानसीट, खर्डी, उंबरमाळी आणि कसारा हे स्टेशन्स आहेत. यांच्या दरम्यान शहाड ते कसाराच्या दरम्यान हे लागतात. आता मी कोणत्या स्टेशनवर आहे मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही या स्टेशनपैकी कोणत्या स्टेशनला राहता मला तेही कळवा. मला खूप आनंद होईल जर तुम्ही कमेंट केलं तर. तर मंडळी, आणि शेवटी मी कसारा स्टेशनला पोहोचलोय. समोरच कसाराचं नाव असलेलं फलक दिसतोय आणि या प्रवासाचा शेवट इथेच झाला. डोंगराच्या कुशीतलं हे छोटंसं पण महत्त्वाचं स्टेशन इथं उभं राहून एक वेगळाच अनुभव मिळतोय. आणि मी माझी टॅक्सी आलेली आहे, नाशिकसाठी मी रवाना झालेलो आहे. आणि नाशिकचे हे पण हे सुंदर रस्ते खरंच खूप सुंदर आहेत. कसारा ते शहाडचा तुम माझा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. कसाराचे असाल, या परिसरातले कुठलेही असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्की करा. चला, धन्यवाद.